डॉ. पतंगराव कदम यांनी केवळ विशीत असताना 1964 मध्ये पुण्यातील सदाशिव पेठेत एका 10 बाय 10च्या खोलीत भारती विद्यापीठाची स्थापना केली. 1967 साली येरवडे पुणे येथे जयशंकर मोरे विद्यालयाची स्थापना केली. येरवडे पुणे येथे जयशंकरराव मोहिते महाविद्यालय, लॉ कॉलेज व मॅनेजमेंट इन्स्टिट्यूट स्थापना करून भारती विद्यापीठाचे उच्च शैक्षणिक क्षेत्रात प्रवेश केला. 1993 साली डॉ. वसंतदादा पाटील यांच्या प्रेरणेने धनकवडी पुणे येथे इंजिनिअरिंग कॉलेजची स्थापना केली. आपले विद्यापीठ स्थापन व्हावे ही त्यांची महत्त्वाकांक्षा होती आणि काही दशकानंतर अभिमत विद्यापीठाच्या रूपाने त्यांनी ती प्रत्यक्षातही आणली. ते भारती विद्यापीठ आणि युनिव्हर्सिटीचे नुसतेच संस्थापक नसून कुलगुरू देखील होते. स्थापनेनंतरच्या 53 वर्षात संस्थेची प्राथमिक ते पदवीधर तसेच वैद्यकीय, अभियांत्रिकी अशा विविध क्षेत्रात अभ्यासक्रम शिकवणारी 180 शाळा कॉलेजेस आहेत. त्यात 1.5 लाख विद्यार्थी शिक्षण घेत असून सुमारे 20,000 कर्मचारी नोकरीस आहेत. त्यामध्ये नवी दिल्ली आणि दुबईमध्ये देखील त्यांनी अभियांत्रिकी, व्यवस्थापन आणि संगणक विज्ञान या विषयाची महाविद्यालये स्थापन केली आहेत. भारती विद्यापीठ ही भारतातल्या नामवंत व अग्रेसर संस्थांपैकी एक आहे. एका गरीब शेतकरी कुटुंबात जन्म घेतलेल्या कदम यांनी राज्यच नव्हे तर देशाच्या विविध भागातही त्यांनी शिक्षणाचे साम्राज्य निर्माण केले. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Marathi times zone या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करा.